मॉर्निंग सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज ना मी ऑफिसवरून थोडं लवकर सुटले, म्हणजे माझे पप्पा नाही आहेत, सो मी एसटीने चालली आहे. आमच्या ह्या नेहा सिस्टर, आम्ही दोघी स्टँडवर चालत चालत चाललो आहे.
हाय.
नेहा सिस्टर, आपल्याला एसटी मिळेल ना?
काय सांगता येत नाही ग. अगं त्या दिवशी मी 7 पर्यंत होते, मला एसटीच मिळाली नाही. 6 वाजल्यापासून 1 तास थांबले मी, तरी एसटीच नाही मिळाली.
अरे बापरे, आज बघूया आम्हाला एसटी मिळते का, नशीब असेल तर मिळेल. एसटी स्टँडवर गेले पण मुरुड एसटीला खूप गर्दी होती आणि उभं राहायला पण जागा नव्हती एसटीमध्ये, एवढी फुल भरलेली. त्याच्यामुळे मी आता विक्रमनीच चालते चौल नाक्यापर्यंत. अन्वी आणि पप्पा माझी चौल नाक्यावर आधीच वाट बघत होते. मी आता घरी आली आणि ह्या माझ्या सगळ्या छोट्या बहिणी इथे अभ्यास करायला बसल्या. Hi Shambhu, hi Ovi, Hi Anvi, Luvi,
Hi. Hi. Hi.
जाम अभ्यास कराव.
Yes.
कमळ
Hi.
कमळ.
आणि
अगं तसं नको, हे बघ हे बघ हे बघ, कमळ, गुलाब, शांभवी, कमळ कमळ, गुलाब, सूर्यफूल, कर्दळी, चाफा, चमेली. जेवणात बनते भरलेली भेंडी. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण आता मला यायला उशीर झाला. आज आहे संडे आणि आम्ही सकाळी लवकर उठून रेवदंडा बंदरावर फिश घ्यायला चाललो आहे, कारण तिथे होड्या लागतात आणि रेवदंड्याच्या फिश मार्केटमध्ये पाहिजे तशी मच्छी येत नाही आता, त्याच्यामुळे आम्ही आता बंदरावरच चाललो आहे. Let's go, तुम्ही पण चला माझ्यासोबत, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते की रेवदंड्याचं बंदर कसं आहे आणि तिथे माशांचा लिलाव कसा होत होते.
सांगितलं.
देव त्यांचे मुंबई.
मग तुम्हाला काढू
मुंबई.
हे आहे रेवदंड्याचं बंदर. अन्वी, अन्वी, पप्पा काय आहे फिश?
थांबा, अजून होड्या येण्याची शक्यता आहे, अजून आम्ही वाट बघतो.
ओके, आम्ही थोडा वेळ वेट करतो की अजून कोणती होडी येते का.
बोला 1000 बोला झालं चला.
बोला हजार.
1100,
1150,
दिला होता.
1150, 1200, 1250.
12.5.
उचलू नको, आम्ही 1000 घेईन.
काय नाही ते
नाही, पहिले सांगते बाबा, नुसतं नको.
काय ते 1400.
1300 बोला, 1400.
100 रुपये वार एकदाच केली, एकदाच मोरी.
100 रुपये म्हणजे काय? 100 म्हणजे काय? 1000 रुपये.
1350 मी केली, 50च वारवलं.
हा हा, 50 वारवलं बोला, 1500 झालं बोला. ती बायकोंचा आमचा बी नाही ना पोटू बी कारीस राजा.
नाही ना.
हा.
कधी करणार तू तुम्हाला मच्छी?
ती
हो दे, मी नाश्ता घेते.
ती जिताडा.
इथे आम्ही जिताडा घेतलाय. आपण त्याचं जिताड्याचं कालवण किंवा फ्राय काहीतरी करेल, आपण
मोठी कोणा घेणार?
किलोवाली नाही ना?
हा
बघूया घरी गेल्यावर.
किलोवाली आहे.
कलेट टाकू मोठा सफेद पाण्याचा कलेट मोठा का पापलेट टाकू चार.
काय?
आणि परत सांगा मला सगळे तुला पापलेट कसे लागले. मला बोलतेस तू, बोल ना. तुला पाहिजे पापलेट, सुरमई, कोलबी, रावस, जिताडा.
ओके, आम्ही परत येतो तुमच्या इथे.
नेक्स्ट टाइम नाही नक्की आहे. हा
आम्ही जिताडा आणि पापलेट घेतलंय यांच्या इथून.
हा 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 या या या.
आम्ही परत येतो तुमच्या इथे. आम्ही जिताडा आणि पापलेट घेतलोय, अजून पण बघतो काही मिळतंय का, आणि त्याची रेसिपी मी दाखवेन तुम्हाला आज.
आम्ही जिताडा आणि पापलेट घेतलंय. आता आई आणि काकी त्याचं फ्राय बनवणार आहेत का कालवण बनवणार आहेत ते मला माहीत नाहीये. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.
पिलू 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 काय ते
जर तुम्हाला अलिबाग आणि रेवदंड्याची ताजी मच्छी खायची असेल तर तुम्ही बंदरावर येऊनच मच्छी घ्या, कारण इथूनच होड्या लागतात आणि इथूनच सगळं पार्सल सेवा होते आणि इथूनच सगळं लिलाव होतो मच्छीचा. त्यामुळे तुम्ही बंदरावर येऊन मच्छी घ्या आणि ताजे ताजे मासे खा अलिबाग आणि रेवदंड्याचे. अलिबागचे ताजे ताजे फिश खायला तुम्ही कधी येणार आहात आमच्या इथे अलिबागला? मी तुम्हाला खूप वेळा व्हिडिओ मार्फत बोलते की तुम्ही आमच्या इथे या म्हणून. आमच्या इथले फिश खाऊन बघा, तुम्ही एकदा खाल्लेली टेस्ट परत कधीच विसरणार नाहीत की अलिबागच्या फिशची टेस्ट कशी आहे ते. त्यामुळे कधीही या. आई इथे पाण्याला चालली आहे आणि आम्ही इथे फिश घेऊन आलो. पण आई, आम्ही जिताडा आणि पापलेट घेऊन आलोय, तर तू फ्राय किंवा कालवण बनवशील त्याची रेसिपी दाखवशील?
हो.
ओके, आई आणि काकी इथे आपल्याला रेसिपी दाखवतील.
काकी फोडणीचा भात करते तर.
आम्ही अख्खं पापलेट फ्राय नाही करत, त्याच्यामुळे अशी काकी त्याचे तुकडे तुकडे करते. काकी इथे जिताडा कापते, आम्ही अशी सगळी मच्छी ना विळीवरच कापतो आमच्या इथे. आई आणि काकी बोलते नुसते व्हिडिओज नको करू, काहीतरी काम तरी कर, म्हणून त्या दोघींना मी आता लसूण तरी सोलून देते, माझी इथून तेवढं तरी काम होईल. सध्या आमची आजी आत्याकडे गेली आहे ना, त्याच्यामुळे आजीची कामं लसूण वगैरे सोलणं त्यांना मी मदत करते थोडी. मच्छी फ्राय करणार आहोत ना पापलेट, ते आता काकीने कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्याचं मॅरिनेशन करून ठेवतोय 1 तासासाठी. त्याच्यासाठी आईने इथे बारीक मीठ टाकलंय.
त्याचं पाणी सुटत नाही त्याला.
हे माझी छोटी बहीण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. मी बोलते नेहमी की मोठी बहीण ही छोट्या बहिणीसाठी नेहमी दुसरी आईच असते, ते काही खोटं नाही आहे. संडे असला आणि मी घरी असले की अन्वीला माझ्या हातून आंघोळ करून पाहिजे असते. आता मी माझ्या बाबूला आंघोळ करून आणली, आता मी तिला पावडर लावते. बाबूला माझ्या मोबाईल ठेव, नुसता मोबाईल मोबाईल. मस्त दिसते.
आता आईने लसूण, मीठ आणि हळद चोळून घेते. थोडा वेळ हे मॅरिनेट करून ठेवेल ती. थोडासा गरम मसाला पण टाकायचा, ती मसाला पण टाकायचा. हे सगळं ह्याला चोळून घ्यायचं आणि मॅरिनेट करून ठेवायचं. आम्ही इथे चिंचेचा कोळ वापरतो, तुम्ही कोकमची सालं येतात ना ते पण वापरू शकता, लिंब पण वापरू शकता.
लिंब
मॅरिनेट करून ठेवायचं आणि आता मग थोड्या वेळाने हे फ्राय करणार आम्ही, मी तुम्हाला दाखवेन.
पायल पण खाणार आहे.
तिला काहीच नाही केलंय.
तिने आणलेलं आहे.
ती मला बोलले खाणार आहे म्हणून.
हा पायल पापलेट.
व्हिडिओ आवडला तर Payal Vartak या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, म्हणजे जसे नवीन व्हिडिओ येतील तसे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि thanks for watching, bye.